आईला इथं मोंट्याची होणारी बायको दिसतीये, ही तर सिगरेट ओढायला लागली या. आईच्या आईला कसा भका भक धूर काढायली बाबा. आईला मोठ्याला सांगितलं पाहिजे हे, नाही तर मोठ्याचा संसार म्हणजे बसायच्या आधीच उद्ध्वस्त होऊन जाईल. या भका भक धूर काढायली हो. ए, ए, मोठ्या इकडे काय काय शोधायला लागलास तू?
औ काय रे? अरे आमच्या कोंबडीने पिला घातली ती चार.
हा काय अरे अरे
तू हुडाकतो या. हो खायते ते हाय ते हाय तो. अरे सारखी त्या फरशीतच घुसते ती. एखादी फरशी जर अंगावर पडली तर नाही होय लागा पिलू एखादा मारायचं.
अरे त्या पिलाचं सोड तिकडे, मरुदी तिकडे.
अरे सोडून कसं जमल येड्या, पिलू मरते नी माझी माहित आहे का लागा.
अरे अरे तू माझं ऐकून तर घे ना आधी.
काय
हा अरे तुझ्या संसाराची राख रांगोळी होईन तिकडे आधी.
संसाराची राख रांगोळी नक्की तुला म्हणायचंय काय लागा? साध्या सोप्या सुटसुटीत भाषेत म्हण.
अरे तुझी होणारी बायको तिकडे सिगरेट ओढायली, सिगरेट.
येडा आहे तो, खरंच येडा आहे. अरे ते 8-8 दिवस पाणी पित नाही, ती सिगरेट ओढायची काय जळ आपलं सर जाऊन दे.
नाही नाही माझा विश्वास नाही ना तुझा, विश्वास नाही ना,
नाही अरे शिकलेली पोरगी आहे बावळाटा शिकलेली. अरे 12वी पर्यंत शिक्षण झालंय तिचे.
राहू दे. अरे
हा आणि कुशाल शिक. अरे आता 4 वर्ष अजून शिकली तर नोकरी लागन बायको माझी. माझ्या बायको आरोप करता वय असलं नालायकानं. जा चल.
अरे गापतो, तुला काय माहिती शिकले तेवढे हुकलेले असते तर. चल तुला रेड हँडच पकडून देतो, तुझी बायको सिगरेट ओढायली ती. चल.
मी बंडा ही जर खोट जर असलं का नाही तर
ए बा खोटं असलं तर गाव सोडून जाईन मी, बस.
बघा.
हो जाईन, चल. एवढं लगे आपण काय एवढं उगच नाही. चल चल चल.
अरे होऊ शकत नाही तर तू किती काय म्हण, होऊ शकत नाही.
तू चल ना, बघ ना तिथं दिसा का तुला.
बसली लागा बिचारी, बसली लागा एकटी लागा पटांगणात. आणि कुशाल लागा काय बी सांगतो स्वर मला बघ बर.
चल चल, समोरून बघ ना, मोरून बघ ना,
समोरून बघाय का मागणं दिसते की कळत नाही बे, हा बघ बर कुशाल लागा बसली लागा माझी बायको, तिची आपलं लागा तो बी आबरू काढतोय काय.
बघ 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 ना तू बघ कसं आहे. भकाभक दूर निघाला का नाही? भकाभक. हा
रुपा काय
माझं खोटं वाटलं का तुला? होय ना?
अरे सिगरेट हाय.
हा, मग काय?
कळतं का नाही लागा तुला वाजला काही? कुशाल लागा सिगरेट ओढती लागा तू. लागा जर चार माणसांना जर कळालं तर नाही ते माणसं लागा माझ्या तोंडात शान घालायची होय ग. हा, माझ्या आई बापाला जर कळलं की तू सिगरेट ओढती नाही ते माझं लग्न मोडून टाकायचे. होय, थोडीफार लाय जनाची नाही माणसानं थोडीशी मनाची तरी लाज ठेवावी लागा. कळत नसल्यागत कुशाल करत दूर फुकत बसली होय इथं. हा, वाटलं नव्हतं लागा. म्हणलं शिकलेले आहे लागा तू, आहे चांगलं वाज घर परपंच वाज पुढे नेशील, पण तू अशी काय राहिलं माझ्या जिंदगीत? कुशाल लागा तू लागा सिगरेट ओढते. हे
हे तुझ्या जागेवर मी असतो तर गाव सोडून गेला असतो.
नाही गाव सोडून गेलो. अरे गाव सोडून जायचा विषय नाही का, पण कळलं ना पाहुण्या रावळ्यात माझ्या की पोरगी सिगरेट ओढते. आयुष्यपत सांगतो मला तोंड दाखवा देखील जागा राहायची नाही.
हे?
काय राहिलंय माझ्या जिंदगीत आता? कुशाल लागा पोरगी लागा.
आपल्याला नाही पण वहिनी आपल्याला नाही आवडलं तुमचं हे सिगरेट ओढणं.
नाही आवड. अरे मला मला सांग रुपा, तुला माहित आहे का ह्या सिगरेटनं काय होत ते?
काय होतं?
हा, अगं हिनं लिव्हर खराब होतो, कॅन्सर होतोय,
काय होतं?
मग मुतखाडा सुद्धा होत आहे.
फुफ्फुस बाद होतोय या, अरे सगळंच होतंय.
मग मग
आणि तुला सांगतो माणूस माणसाचा एखाद्याचा संसार बसायच्या आत उद्ध्वस्त होतोय.
मग
कळत नाही मान आपल्याला का आता 4-6 महिन्यात आपली आता तारीख जवळ आली या, आपलं लग्न होईल.
मग
हा, उद्या जर ह्या सिगरेटनं जर काय झालं कोणाच्या तोंडाकडे मी बघायचं?
मग मग
अग या सिगरेटनं माणसाचं फुफ्फुस जळतय, मरतय माणूस धडकीनं.
मग
येडी.
एवढं सगळं कळतंय तर मग तुम्ही का पिता?
मी वय सिगरेट वय मी पितो वय?
हो.
तू तू तू
पितय सांग सांग खरं पितोय म्हणून.
नाही नाही मी पितो, पण तुला कोणी सांगितलं मी सिगरेट पितो म्हणून?
मग
ए, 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 काय विचारतोय तिला? तिला कोणी सांगितलं सिगरेट पिते म्हणून? गाढवा का लाज बीज आहे का, अक्कल बिकल आहे का? म्हणून काय तर परपंच करायचा आहे, पुढं जायचंय, माणसाचं फुपी सिगरेट न जळत या. हा, मी सांगितलं तिला मी. हा, अरे चार चौघ जमताय खुशाल आणि घेताय सिगरेटी, हा, आणि काढताय धूर आणि एकामेकाच्या टवळ्या करताय. मी तिला सांगितलं स्वतः.
काय
तुम्ही सांगितलं वय सिगरेट ओढतो म्हणून वय?
हा हा, वडतो म्हणून.
नाही, मी कधीतरी 8-15 दिवसात ना 7-8 वेळा ओढतो, लय वेळा नाही ओढत.
होय, हा, म्हणून तर तुला अद्दल काढवायसाठी मी तिला सांगितलं, म्हणलं तू काय सिगरेट ओढू नको, फक्त सिगरेट हातात धर.
हो
आणि तिला म्हणलं तू नुसती उभी राहा, म्हणलं काय हॉटेला बी लावू नको. हा, आणि मी बसलो इथं झाडा माग आणि नेमका ह्यो गाढव आला, त्यानं तिला बघितलं की बराबर त्यानं तुला चुगली केली. स्वतः वडताना कळत नाही का रे, हुडकून बिड्या ओढतोच की होय नालाय का. हा, आणि लोकाच्या लगी कांगरावळ्या सांगत सुटलाय होय. हा, आणि फुफीच राहतोय होय, तुला फुफीस आहे का? अजून तुझं लग्न व्हायचंय, परपंचात थटायचं आहे तू, तवरच ही नाटक. अरे शिकल्या सवारलेली पोरगी आहे ती, ती का असल्या बावळटा वळणाला वाईट वळणाला जाती का?
आम्ही दोघांनी मिळून नाटक केलं तुला धडा शिकवायसाठी. ती काय सिगारेट ओढत नाही आणि काय नाही. गावात एक नंबरची गुन्हे पोरगी आहे आणि तू सुधर सुधर जरा. इथनं पुढे सिगरेट नव, ते सिगरेट वाढणाऱ्याच्या तोंडाकडे बी बघत जाऊ नकोस. कुठं टाकून दिली?
नाही आता मी मैतीला सुद्धा जाणार नाही सिगरेट वाढणाऱ्याच्या.
हा?
पण भाव चुकलं बरं का माझं, बरं का रुपा, पाय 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 धरतो तुझं, चुकलं.
दे फेकून हा.
पण तिच्या घरी काय सांगू नका की बाबा मी सिगरेट ओढतो म्हणून, नाही तर पाहुणे लग्न मोडते नेऊन त्याच्याला. परत बाप जन्मात मी कधी सिगरेट वाढणार नाही.
हा, असं जर तू जर का नाही एकमेकाचं ऐकलं, एकमेकाचं विचार एकमेकांना जर समजलं तर परपंचा पुढे जातो, कळलं का?
ना चुकलं, जाऊ का मी व्हायचं?
आणि तसल्या बावळटाच्या नादाला लागू नको. स्वतः डोळ्यानं बघायचं, कानानं ऐकायचं, तेव्हा खरं म्हणायचं. बरं का बाळा? हे बघ, 4 दिवसावर लग्न आलंय, लागा लग्नाच्या तयारीला आता तो सुधरल बराबर. <laughs> जा हॅलो. आणि ती सिगरेट इकडे ए इकडे दे ती.
थांबते पा.
हे अजून फोडलंय का तरी दाखवायसाठी केवळ आणलं होतं. ए चल पोरी.
आता तुम्ही आता तुम्ही म्हणणार होती.
कोण?
तुम्ही द्या की मग तेवढं द्या की.
ना ना तुला देतो की. हा ये की इकडं. गाढव कुठला. इकडं इकडे बा.
मी काय म्हणतोय, आली होती 2 मिनिटं भेटून.
टाडा कधी येईल?